नमस्कार पुस्तक वाचन या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप स्वागत आपण शिवाजी सावंत लिखित मृत्युंजय कर्ण आठ या भागाचं वाचन करत आहोत त्या रात्री काही केल्या मला झोप येईना कुतुहल हे अवकळ घोड्यासारखं असतं संयमांचे कितीही वेग लावले तरी ते धावतच सुटतं या कुशीवरून त्या कुशीवर असा सारखा मी तळमळत होतो एकच एक प्रश्न पुन्हा पुन्हा सारखा माझ्या डोळ्यासमोर नाचू लागला माझ्या कानातच तेवढी कुंडल का रात्री ती चमकतात म्हणे कशी चमकतात ती का चमकतात तसाच ताडकन उठून अंथरुणावर बसलो डोळ्यांची भुभुळं कानाच्या कोपऱ्यांपर्यंत खेचून खरोखरच कुंडल चमकतात काय हे पाहण्याचा व्यर्थ प्रयत्न करू लागलो काही केल्या कान डोळ्यांच्या कक्षेत येईना अस्वस्थ अस्वस्थ झालो आपले कान आपणाला कसे दिसतील याचा बराच वेळ विचार केला मला काहीच सुचे ना क्षणभर वाटलं शोनाला उठवावं आणि माझी कुंडलं चमकतात काय ते पहा असं त्याला विचारावं पण आईच्या कुशीत तो निर्धास्तपणे झोपला होता त्याला उठवलं असतं तर आई ही जागी झाली असती बाबा तर हस्तिनापुरात होते काय करावं हे समजेना इतक्यात मला बाबांचे शब्द आठवले गंगामाताच तुला याचं कधीतरी उत्तर देईल मी हळूच अंथरुणावरून उठलो अलगत पर्णकुटीचं दार उघडलं आणि गंगामातेच्या रोखानं चालू लागलो आकाश पांढऱ्या शुभ्र लुकलुकणाऱ्या खचाखच बहरून गेलं होतं शोन म्हणाला होता तुझी कुंडल चांदण्यांसारखी चमकतात म्हणून मधून मधून चांदण्या कशा चमकतात ते निरखून पाहू लागलो पण तेवढ्यानं काही माझं समाधान होईना रात्रीच्या किड्यांची किरकिर सतत चालू होती सगळं चंपानगर मंदिराच्या गाभाऱ्यासारखं निचळ शांत होत चुकूनच कोणाच्या तरी अश्वशालेतील घोड्यांची फुरफूर काय ती ऐकू येत होती तारकांच्या अंधूक अस्पष्ट प्रकाशात समोरचा मार्ग अस्पष्ट दिसत होता मी झपाझप पावलं उचलीत चालू लागलो मधूनच थंडगार वायूच्या लहरी अंगावर आदळीत होत्या उत्तरीय पांघरायलाही मी विसरलो होतो बराच वेळ चालल्यानंतर गंगा काठावर आलो दिवसा चैतन्यानं ते पात्र रात्री मात्र अतिशय गंभीर आणि शांत वाटत होत दिवसा आकाशाला भेटलेलं दिसणार पात्र अंधाराच्या साम्राज्यात फार मिसळून गेलं होतं केवळ किनाऱ्यावरच्या खडकावर आणि वाळूवर आदळणाऱ्या अविरत लाटांची लपलप तेवढी ऐकू येत होती त्या आवाजानं तिथल्या शांततेला फारच गंभीरता आणली होती मी तसाच उभा राहून त्या ते शांततेचा कानोसा घेऊ लागलो क्षणभर आपण इथं काहीतरी विचारायला आलो आहोत हेही मी पार विसरून गेलो विचारांच्या तंद्रीत तसाच गंगामातेच्या पात्रात उतरलो आकाशातील तारकांचं स्वच्छ प्रतिबिंब त्या संत पात्रात पडलं होतं त्यातील दोन तारकांचं प्रतिबिंब हिंदकळत लांबट होई ओंजळीत पाणी घेण्यासाठी म्हणून खाली वाकलो त्या दोन तारका जास्तच चमचमू लागल्या मी माझं तोंड पाण्याच्या अगदीच जवळ नेलं त्या दोन तारका म्हणजे माझ्या कानातील दोन कुंडलच होती खालच्या गंगेच्या पाण्यात दर्पणात ती मंदपणे चमकत होती मधूनच लाटांबरोबर लांबट आकार घेत होती मी माझा चेहरा पाण्यात एक टक निरखू लागलो ती दोन कुंडल निळसर प्रकाशाची एक लग वलय फेकीत होती ते माझ्या चेहऱ्याचं अस्पष्ट स्वरूप होतं माझी कुंडल रात्री चमकतात हे रहस्य गंगामातेनं मला सांगितलं पण चमकणारी कुंडलं मला एकट्यालाच का मिळाली होती कोण आहे मी तसाच पाण्यात उभा होतो माझ्या मनातील एक शंका दूर झालेली होती पण दुसरी तशीच होती का मिळाली मला ही चमकदार कुंडल तीन चार घटका तसाच पाण्यात उभा होतो पहाटे कोणीतरी काठावरच्या मंदिरातील घंटा वाजवली एकदम पर्णकुटीची आठवण झाली मी ना ही हे पाहून आई घाबरून गेली असेल लवकर परतावं म्हणून समोर पाहिलं पूर्वेकडची बाजू हळूहळू उजळू लागली होती अंधाराच्या साम्राज्यात विरलेलं गंगामातेचं पात्र पुन्हा निळ्याभोर आकाशाच्या हातात हात घालून उभं होतं पहिल्याच पर्जन्याच्या सरीनं एखादा पिवळसर कोंब धरणी मातेच्या कुशीतून हळूच बाहेर डोकावू लागावा तसे दूरवर सूर्यदेव गंगामातेच्या उदरातून वर येत होते मी त्याच्याकडं पाहिलं माझं मन शांत झालं होतं नकळत ओंजळवर पाणी घेतलं डोळे मिटून त्या पाण्याचं अर्घ्य हळुवारपणे मी सूर्यदेवांना दिलं आणि परतलो रात्री अस्पष्ट दिसणारा मार्ग आता उजळून निघत होता रात्री मंदिराच्या गाभाऱ्यासारखं शांत वाटणारं चंपानगर आता मंदिराच्या कळसावर फडफडणाऱ्या त्रिकोणी ध्वजासारखं चैतन्यमय वाटत होत परत आल्याबरोबर आईनं मला विचारलं कुठं गेला होतास ती किती घाबरली होती गंगामातेच्या काठावर तू नाहीस पण तिनं दाखवलं मला माझ्या कानातील कुंडलं कशी चमकतात ते अतिशय भेदरलेल्या दृष्टीनं तिनं माझ्याकडं पाहिलं मधून मधून ती माझ्याकडं अशाच विचित्र दृष्टीनं पाहत असे ती मला आणखी काहीतरी विचारणार होती ते टाळण्यासाठी म्हणून लागलीच मी बाहेर आलो धन्यवाद